मरावे परी कीर्तिरूपी उरावे. नानासाहेब सोनार असं एक व्यक्तिमत्व की एका लहान चुकलं रोपटं लावलं तर म्हटलं भाऊ त्या माणसानं त्याचा लय मोठा वटवृक्ष झाला. शैक्षणिक क्षेत्रात आपल्या गरिबाच्या लेकराला शाळा शिकायला भेटा यासाठी त्यानं शैक्षणिक म्हणजे जे शाळा उभ्या करून त्या ठिकाणी गरिबाच्या लेकरात मोठ्या मोठ्या हुद्द्यावर घातले. नानासाहेब राहिले नाही, पण नानासाहेबाच्या स्मृतीप्रित्यर्थ आज अचलपूरच्या हे जे मंगल कार्यालय आहे कांडलकर या ठिकाणी रेडियंट सुपर स्पेशालिटी हॉस्पिटल आणि रिहॅबिलिटेशन सेंटर याच्या माध्यमातून बा आता गावातल्या लोकांची बिमाऱ्या गिमाऱ्या असतील, काय असतील, कारण हे जर रेडियंटचा दवाखाना जर म्हटला तर साऱ्या जिकडे प्रसिद्ध आहे ना बाबा, कोण नाव आहे की लय महाग दवाखाना आहे ना, पण त्याच महाग दवाखान्याचे सारे डॉक्टर आज या ठिकाणी मोफत लोकांच्या की नाही खास तपासणीसाठी या ठिकाणी आले. पहा लोक राजो, साऱ्या इकडचे लोक किती आहेत, जसं वाटलं की लोक कमी राहतील, 50-50 लोक राहतील, हे चांगले 200-300 लोक आहेत. आणि आता थोड्याच वेळात या कार्यक्रमात सुरुवात होईल. तुम्ही जर तिकडे मंच इकडे पाहत असाल तर नानासाहेबाच्या म्हणजे प्रतिमेचं पूजन करून या कार्यक्रमाला आता सध्या सुरुवात होत आहे. नेमका या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे, काय आहे, कसं आहे ते आपण सारा सारा जाणून घेऊन, कारण गोष्ट कशी व्हायला भाऊ आजकाल की नाही, अरे राजू बिमाऱ्या अशा खतरनाक खतरनाक बिमाऱ्या आल्या हो, त्या बिमारीचे आपल्याला नाव बी येत नाही, पण त्या बिमाऱ्याचं बी या ठिकाणी की नाही आज खरीच बिमारी आहे का, त्याच्यावर कोणते उपचार आहेत हे सारा सारा या कार्यक्रमाच्या माध्यमातून आपण जाणून घेणार आहोत.
उपस्थित सर्वांचं
तर माझ्यासोबत योगेश भाऊ पवार आहेत. योगेश भाऊ, आपण जर पाहिलं तर बा एवढे मोठे मोठे डॉक्टराचे न्यूरोसर्जन म्हणजे डोसक्याचंच काम आहे ना, आणि त्यातल्या त्यात नानाजीचा स्मृती दिवस, नानाजीला कोणत्या श्रद्धांजली आहे आणि काय आवश्यक आहे की बा न्यूरोसर्जनच्या हातून एखाद्या वेळेस आपलं तपासणी झाली पाहिजे?
ही श्रद्धांजली म्हणजे आज जर डॉक्टरांनी जेव्हा मार्गदर्शन केलं तेव्हा डॉक्टरांनी या पुस्तकाचं सगळ्यांना भेट दिली, विसरण्यांना विसरू नका. आणि वडिलांचं आपल्यावर जे काही वडिलांचे उपकार आहे, आपल्या मातृपितृचे जे उपकार आहेत, ते उपकार कुठेतरी या कार्यक्रमातून दिल्या जात आहे. म्हणजे आपले जे लोक पितृदोष मातृदोष तिकडे ओंकारेश्वर उज्जैन जाऊन करून येतात, पण या सगळ्या गोष्टी जिवंतपणी करणे आणि त्यांच्या मृतानंतरही लोकांना त्यांचा फायदा होणे, त्यांच्या स्मृतिप्रित्यर्थ या सगळ्या गोष्टींची गरज आहे. ती आज त्या निमित्ताचा कार्यक्रम आहे.
तर अमरावती शहरातले सुप्रसिद्ध न्यूरोसर्जन, न्यूरोसर्जन आपल्याला काय सर डोसक्याच्या बिमाऱ्या असतात की नाही त्याला न्यूरोसर्जन म्हणतात. मेंदूले काही डिफॉल्ट झाला त्याला दवाखान्याला असे अमरावतीचे स्पेशल काकानी सर आहेत. काकानी सर, गोट अशी होते राजीव सर की समजतच नाही ना नेमका या माणसाला मेंदूच्या कोणत्या बिमाऱ्या आहेत, याचे काही लक्षण असतील ना, सांगा ना बाजाराचं.
मेंदू बऱ्याच प्रकारचे रोग होऊ शकतात मेंदूत. एक आहे पॅरालिसिस, एक आहे विसरभोळेपणा, मग मेंदूला मार लागू शकतो, मेंदूत गाठ होऊ शकते किंवा मेंदूत ब्लिडिंग होऊ शकते. अशा बऱ्याच प्रकारच्या बिमाऱ्या होऊ शकतात. तर लक्षणं म्हणजे कशी आहेत? आता मेंदूत समजा गाठ झालेली आहे तर ही गाठ किती वेगाने वाढत आहे आणि कुठली गाठ आहे, कॅन्सरची आहे का साधी गाठ आहे, लक्षणं त्याच्यावर अवलंबून असतात. मेंदूच्या कुठल्या भागात आलेली आहे गाठ त्याच्यावर अवलंबून असतात. मेंदूतले काही भाग जे असतात जिथे आपली मेमरी स्टोअर असते, तर मेमरीच्या ठिकाणी जर गाठ झाली तर पेशंट विसरायला लागतात. किंवा मेंदूत ज्या भागातून आपला हात किंवा पाय चालतात तिथे जर गाठ झाली तर मग ते हात आणि पाय ढिल्ले होऊ लागतात. किंवा मेंदूत जर गाठ जर खूप जास्त वाढली तर डोकं दुखणं, उलटी होणं हे असले सुद्धा सिम्पटम्स येऊ शकतात. तर वेगवेगळ्या प्रकारचे, आता जर समजा आघात झाला, ऍक्सिडेंट झाला आणि डोक्याला मार लागला तर पेशंट सडनली बेशुद्ध होऊ शकते, कोमामध्ये जाऊ शकते. तर अशा प्रकारचे सिम्पटम्स जे आहेत तर पेशंटला इमर्जन्सी आहे का नाही त्या हिशोबाने सिम्पटम्स असतात. जर ऍक्सिडेंट झालं तर पेशंट जागेवर बेशुद्ध किंवा फिट येऊ शकते. तर अशा प्रकारचे लक्षणं आहेत मेंदूच्या रोगात.
तर हातात एक पुस्तक आहे म्हटलं भाऊ, विसरणाऱ्याला विसरू नका, आणि त्या पुस्तकाचे लेखक डॉक्टर सिकंदर अळवाणी सर आहेत. सरही न्यूरोफिजिशियन आहेत. म्हणजे सरची पहिली मुलाखत पाहिली, म्हणजे समजा एखाद्या माणसाचं ऑपरेशन झालं की त्याच्यानंतर त्याची काय ट्रीटमेंट द्यायला लागते सर सांगतात, तर ते ट्रीटमेंटच्या बद्दल तर लय जण विचारत असतील, पण मला एक समजत नाही, विसरणाऱ्यांना विसरू नका शीर्षक वाचलं की जरासं की नाही ते काय नेमकं आहे पुस्तकाचा अर्थ काय सांगा, मी नक्की वाचायला नेतो एक परिमाण आहे.
नमस्कार. विसरणाऱ्यांना विसरू नका हे आमची संकल्पना आहे. आणि हे विसरभोळेपणा जे आजार असते, जे वयात गटातील म्हणजे जेव्हा वयस्कर माणसं असतात त्यांना जे सिमटम्स येतात, जे लक्षणं येतात, जसं आपण विसरून जातो. आपण घरामध्ये बघतो की आपले जे आजी आजोबा असतात ते कधी कधी चष्मा विसरून जातात, कुठे ठेवलं मी, आपलं पर्स कुठे ठेवलं. जी आजी असते कधी कधी स्वयंपाक करताना विसरून जाते की मी काय ठेवलं. फ्रीज खोलतं म्हणजे उघडताना आपल्याला माहीत नाही पडत मी कशाला उघडली होती. तर हे सगळं साईन सिमटम्स आहेत, लक्षणं आहेत त्याचे, आणि हे लक्षण हळूहळू वाढतात. आणि पेशंट जे आहेत कधी कधी जास्त भ्रमिष्टपणा म्हणजे बोलू शकते, इकड त्याला स्वप्न पडतात, काहीतरी हातपाय हलवतो, ते ओरडतो. तर हे सगळं स्टेजेस असतात, 7 स्टेजेस असतात या आजाराचे, आणि त्या स्टेजेसमधून पेशंट जातो. आणि ते पेशंट आणि त्यांचे नातेवाईक, त्यांना आपण केअर गिव्हर्स म्हणतो, ते सर्वात जास्त अफेक्ट होतात या आजाराने. आणि आपण ॲज अ सोसायटी, कम्युनिटी काय केलं पाहिजे त्यांच्यासाठी, त्याच्यावर हा पुस्तक आहे. या पुस्तकामध्ये आम्ही पूर्ण जे 20 ते 25 असे खूप जे पेशंट्स आहेत ज्यांनी ऑलमोस्ट 15-15 वर्ष काढले, तर त्यांचे जे नातेवाईक असतात त्यांना काय काय प्रॉब्लेम झाली, त्यांनी कशी त्यांना फाईट केलं, त्याच्यावर सर्व वर्णन आहे. आणि पूर्ण मेंदू बद्दल जे आजाराबद्दल जे जे माहिती आहे ते पूर्ण या पुस्तकामध्ये आहे, तर तुम्ही नक्की वाचा.
तर तुम्ही जर पाहत असाल तर डॉक्टर साहेब अंदर तपासणी करत. तुषार नावाचा एक माणूस आहे की ते सध्या या ठिकाणी. तुषार दादा, एवढे मोठे डॉक्टर साहेबाले काय वर्णन नेमकं?
कामधंद्याच्या याच्यातून आपल्याला इतके दूर अमरावती जाणं होत नाही आणि पैशाच्या याने परवडत नाही. तर आपल्या गावात इतकी मोठी सुविधा, इतकी मोठे डॉक्टर आले तर आपल्याला चांगलंच वाटणार आहे आणि आपली बिमारी समजते काय आहे काय नाही. नानाच्या प्रित्यर्थ हा कार्यक्रम ठेवण्यात आला आहे, तर आपल्या.
तर या साऱ्या कार्यक्रमाचे धुरकरी आमचे शैलेश भाऊ सोनार आहे. शैलेश भाऊ, ताकाल देऊन भाटं लपवून आपल्याला जमत नाही. कसं आहे, आजी आजोबा त्याचे आपले पूर्वज जर वारले तर फक्त पित्राले पाळ नकोजीले एक निवड ठेवासाठी ठेवतो, पण आजोबाच्या स्मृती तर काय राजू डॉक्टर साहेब आहे, एका मिनिटाचे लाखो रुपये कमावतात ना, ते आपल्या ठिकाणी मोफत आहेत. तर आजोबाचा हा कार्यक्रम ठेवायचा कोणता अंतर्भाव आहे सांगा बाबा मला मनातून.
हा अंतर्भाव स्वर्गीय श्री वासुदेवरावजी सोनार यांचे जे सुरुवातीचे समाजकार्य आणि लोकांशी असलेले संबंध आणि गोरगरीब जनतेला या डॉक्टरपर्यंत पोहोचायला वेळ लागते आणि एक सामाजिक सोनार परिवारातर्फे सामाजिक सद्भावना आधीपासून आहे आणि आजही आहे. त्या निमित्तानं आम्ही हे सर्व अरेंज केलं आहे आणि सर्वांना याचा लाभ हो. आणि जे गरीब वर्ग वगैरे आहे ज्यांना डॉक्टरचा माहिती नाही तर बुवा आपल्या अमरावती जिल्ह्यात न्यूरोसर्जन आहेत, एवढे मोठे न्यूरोलॉजिस्ट आहे, त्यांना माहिती हो आणि ते इथल्या इथं नागपूर न जाता अमरावतीत त्यांचा व्यवस्थित इलाज हो, यासाठी हे सर्व केले.
तर माझ्यासोबत आमचे प्रमोद काका सोनार आहेत, स्वर्गवासी नानाजी नानासाहेब किंवा वासुदेवराव सोनार यांचे सुपुत्र आहेत. म्हणजे रोपट्याचं वटवृक्ष केलं आप्पाजीनं आणि आज एवढं मोठं वटवृक्ष झालं, पण इतका टाइम म्हणूनही म्हणजे वडील बाप म्हणजे बाप असते. कोणत्या खास शब्दासाठी बाबाची तुमची आठवण येते? कारण तुम्ही बाबाचं स्ट्रगल पाहिलं, म्हणजे आयुष्यात मेहनत पाहिली आणि त्या मेहनतचं फळ आज आपल्या पिढीला भेटून राहिलं. कोणत्या शब्दासाठी बाबा खास आठवतात?
सर्वप्रथम या ठिकाणी आलेले डॉक्टर साहेब तसेच उपस्थित सर्व रुग्णांचे मी व गावकऱ्यांचे सोनार कुटुंबियातर्फे हार्दिक स्वागत करतो. आमच्या नानाजींनी फार कष्टातून शाळा व आमचं संगोपन केलं. आम्ही 5 भाऊ 1 बहीण. आम्ही आतापर्यंत सर्व एकत्रित होतो आणि त्यांच्या स्मृतीला उजाळा म्हणून त्यांचं कार्य हे वाखाणण्यासारखं होतो.
त्यांनी आपल्या आयुष्यात कधीही कोण्याही गोष्टीची लालसा न करता किंवा स्वार्थ न करता निष्पक्षपातीप्रमाणे जनतेची सेवा केली. तसंच आम्हा पाच भावंड एक बहीण आम्हाला सुद्धा चांगले सुविचार व चांगलं मार्गदर्शन केलं. अशा या परिस्थितीमध्ये आज त्यांचा जो हा सोहळा या ठिकाणी रुग्ण तपासणीचा होत आहे, याबद्दल मी आपणा सर्वांचे आभार मानतो व त्यांच्या पावन स्मृतीत विनम्र अभिवादन करून मी माझे दोन शब्द.
तर माझ्यासोबत श्री बोबडे सर आहेत, आदर्श विद्यालयाचे प्राचार्य. बोबडे सर, मरावी परी कीर्ती रूपी उरावे, नानासाहेबांनी केलेलं काम आणि त्या कामाचा दिसणारा आज हा सुगंध, काय शब्द आहे?
आज आम्हाला मनस्वी आनंद होऊन राहिलेला आहे का नानाजी सारखा एक वटवृक्ष या करजगावमध्ये आलेले आहेत आणि या वटवृक्षाखाली या असंख्य लोकांचं जीवनमान घडून राहिलेलं आहे. देवकी उदरी वाहिला, यशोदे सायास पाडिला, का शेखी रूपे का गेला पांडवाचे. ज्या नानाजीचा जन्म अंबाळकर घराण्यात वलगावला झालेला आहे, त्यांचं पालन पोषण करजगावमध्ये झालं आणि त्यांनी त्यांचं कर्तृत्व बाजूचं कांडली ग्राम आहे, त्या ग्रामामध्ये त्यांनी त्यांनी शाळा बसून असंख्य विद्यार्थ्यांना त्यांना आपल्या पोटापाण्याची सवय लावून दिलेली आहे आणि खरोखर त्यांचे उपकार त्याच प्रित्यर्थ आज या करजगावामध्ये हा भव्य दिव्य या सभागृहामध्ये जो कार्यक्रम होत आहे हा खरोखरच समाजाच्या उपयोगाचा आहे आणि सत्यकर्मा व्हावे सहाय्य घातली या भय नरका जाणे. आणि म्हणून नानाजीच्या बद्दल मी हेच व्यक्त करीन का नानाजी सारखं व्यक्तिमत्व या जगामध्ये या पृथ्वीवर होणे अशक्य आहे आणि ते असंच त्यांच्या छाया पितृखाली असेच कॅरेक्टर निर्माण व्हावे, असेच पात्र तयार व्हावे आणि समाजाची सेवा करावी, एवढंच मी त्यांच्याबद्दल बोलतो.
नानाजी सोनार याच्या स्मृतीप्रित्यर्थ या ठिकाणी आज भव्य म्हणजे अरे बाबा डोसक्याचे डॉक्टर, म्हणजे आजकाल डोसकं जर कामातून गेला ना तर समजत नाही, विसरणाऱ्याला विसरू नका अशा पद्धतीचं अडवाणी सरचं पुस्तक आपण सध्या पाहिलं आहे. पण आजच्या कार्यक्रमात जर पाहिलं लोक राजे दुरून दुरून आले ना बाबा, आणि विशेष म्हणजे करज गावात पहिल्यांदा अशा प्रकारचे डॉक्टर पाहना गर्दी केली आहे. या गर्दीच्या माध्यमातून या ठिकाणी खरी सेवा होणार आहे. खास खास म्हणजे तरुण तरुणी जे आहेत, माणसं आहेत, बुढे माणसं आहेत, या आजच्या कार्यक्रमात आणि नानाजी बद्दल असणारे जे काही शब्द आहेत ते आपण ऐकले. पहा, सध्या डॉक्टर रेडियंटचे काही डॉक्टर आहेत, हे या ठिकाणी येऊन खरी म्हणजे काय म्हणतो त्याला आपण, ते तपासणी चालू आहे, काही बीपी आहे का, काय लो आहे का, हे सारं केलं जाते. कारण अशा ज्या बिमाऱ्या असतात ना, ह्या बिमाऱ्या लाईन्या दिसतात पण त्या मोठं रूप घेतात. असं आज नानाजीच्या स्मृतीप्रित्यर्थ आजच्या ठेवलेल्या कार्यक्रमात खास आयोजन मी तुम्हाला दाखवलं करज गावातून.